रचना व त्याची कार्ये याविषयी जाणून घेऊया. प्रमस्तिष्क हा मेंदूचा सर्वात मोठा भाग असून तो दोन प्रमस्तिष्क गोलार्धांचा बनलेला असतो. हे गोलार्ध टणक तंतू आणि चेतामार्ग यांनी एकमेकांना जोडलेले असतात. मेंदूचा दोन तृतीयांश एवढा भाग प्रमस्तिष्काने व्यापलेला असतो, म्हणूनच याला मोठा मेंदू असेही म्हणतात. प्रमस्तिष्काचा बाहेरील पृष्ठभाग हा अनियमित वळ्या व खाचा यांनी बनलेला असतो. त्यांना संवलन असे म्हणतात. यामुळे प्रमस्तिष्काच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ वाढते व चेतापेशींसाठी भरपूर जागा मिळते. संवलनाची संख्या जास्त असलेल्या व्यक्तींच्या प्रमस्तिष्काच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ जास्त असते. त्यामुळे त्या व्यक्तींचे ललाटपाळी म्हणजेच कपाळ मोठे असते. अशा व्यक्ती बुद्धिमान असल्याचा समज आहे. प्रमस्तिष्क ऐच्छिक हालचालींचे नियंत्रण, मनाची एकाग्रता,
काही लोकांचा कपाळ मोठा असतो आणि लोक म्हणतात की तो हुशार असू शकतो. कारण का, जो मोठा मेंदू आहे, मेंदूचा पुढचा भाग ज्याला आपण प्रमस्तिष्क म्हणतो, पुढचा दिसणारा, तो असा पसरलेला असतो जास्त. त्यामुळे असा समज आहे की तो माणूस हुशार आहे, ज्याचं कपाळ मोठं असतं ते, त्याला कारण प्रमस्तिष्क.
नियोजन, निर्णय क्षमता, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता व बुद्धिविषयक क्रिया पार पाडण्याचे कार्य करते.
ऐका,
अनुमस्तिष्क हा मेंदूचा छोटा भाग असून कर्पार गुहेच्या मागील बाजूस तर प्रमस्तिष्काच्या खालील बाजूस असतो. याचा पृष्ठभाग वळ्याऐवजी उंचवटे व खळगे या स्वरूपात असतो. ऐच्छिक हालचालींमध्ये सुसूत्रता आणणे व शरीराचा तोल सांभाळण्याचे कार्य अनुमस्तिष्क पार पाडते. अल्कोहोल सारखे नशा निर्माण करणारे पदार्थ शरीरात अधिक प्रमाणात गेल्यास अनुमस्तिष्काच्या कार्यावर परिणाम होतो. आता तुमच्या लक्षात आले असेल की दारू प्यायलेल्या व्यक्तीच्या शरीराचा तोल का जातो. मस्तिष्क पुच्छ हा मेंदूचा सर्वात शेवटचा किंवा पुच्छ बाजूचा भाग असून याची संरचना सुमारे तीन मिलीमीटर लांब असते. याच्या अधर बाजूने दोन त्रिकोणाकृती उंचवट्यासारख्या संरचना असतात, त्यांना पिरॅमिड म्हणतात.
याच्या पश्च भागाचे पुढे मेरुरज्जूत रूपांतर होते. हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छ्वास इत्यादी अत्यावश्यक व अनैच्छिक क्रियांचे नियंत्रण करण्याचे कार्य मस्तिष्क पुच्छ करते. त्याचबरोबर शिंकणे, खोकणे यासारख्या अनैच्छिक क्रियांसोबत लाळ नियंत्रणाचेही कार्य ते करते. मेरुरज्जू हा मध्यवर्ती चेतासंस्थेचा भाग असून तो कशेरू स्तंभामध्ये स्थिर असतो. तो काहीसा पश्चाग्र रीतीने चपटा असून त्याच्या शेवटी तंतुमय धाग्यासारखा भाग असतो. त्याला अंत्यतंतू असे म्हणतात.